हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर इथे पप्पांनी मच्छी आणलेली. तर पहिलं एक सांगते मी, हा जो व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ माझ्या गॅलरीत होता. मला असं वाटतं ह्याला झाले असेल तरी 15 एक दिवस. तर तो मी एडिट वगैरे करून झालेलं, फक्त अपलोड करायला मी विसरून गेलेले, कारण की दोन्ही मोबाईलमध्ये कधी कधी मी शूट करते, तर हा एका मोबाईलमध्ये राहून गेल्यामुळे लक्षात नाही आलं. तर म्हणले चला आता अपलोड करूया. तर इथे पप्पांनी फिश आणलेलं, तर पप्पांनी साफ करून आणलेलं, तर म्हणलं इथे साफ करून वगैरे घेऊया. त्याच्यानंतर इथे साफ झालेलं आहे आपलं स्वच्छ. तर इथे म्हणलं आता मॅरिनेट करून घेऊया, पण नंतर लक्षात आलं की सकाळपासून दोनदा लाईट गेलेली. तर म्हणले की त्याच्या ह्याला मॅरिनेट करायच्या आधी म्हटलं पहिलं मसाला वाटून घेऊया, नाही तर म्हणले परत लाईट जर गेली तर मसाला वाटायचा राहून जाईल. जे आपल्याला रस्सा बनवायचा आहे, म्हणजे कोकणी भाषेत म्हणायला गेलं तर कालवण बनवायचं आहे मच्छीचं, त्याचा रस्सा बघा तुम्ही. तर इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, पुदिना, कढीपत्ता आणि अर्धा लिंबू घेतले, अर्धापेक्षा पण थोडा कमी आहे लिंबू. तर इथं लिंबाचा आपल्याला रस घ्यायचा आहे आणि कोणताही म्हणजे कांदा किंवा आपला कांदाही देखील आपल्याला टाकायचा आहे, मी दाखवते तुम्हाला. तर हे कोणतंही मी भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे, खोबरा किंवा काहीच, सगळं कच्चा घेतलेला आहे. कच्चा लागतो मच्छीच्या कालवणाला, कच्चाच मसाला लागतो. तर इथे मी 1.5 कांदा घेतलेला आहे. माझे कांदे मीडियम आकाराचे होते, तर मी 1.5 कांदा घेतलेला आहे. इथे फक्त मसाला वाटून झाल्याच्या नंतर छान फ्राय करायचं, नाहीतर उग्रस वास येण्याची शक्यता असते. तर उग्रस वास येऊ नये म्हणून थोडासा पुदिना टाकायचा, मग उग्रस वास येत नाही कांद्याचा. तर इथं बारीक करून घेऊया आपण. तर बारीक करून झालेला आहे तोपर्यंत आपण मी दाखवतेच तुम्हाला नंतर फोडणी देताना मसाला. तर इथे आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली. तर इथे लिंबू वगैरे छान लिंबाचा रस घ्यायचा आहे. अर्धा लिंबू मी घेतलेला आहे, कारण की मच्छीला लिंबू जितकं तुम्ही टाकाल ना तितकं मच्छीचा उग्रस वास येत नाही. माझी मम्मी तर लिंबाचा वापर खूप करते, म्हणूनच मच्छी खूप असं टेस्टी लागते, थोडी आंबट तिखट लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मच्छीचा जो उग्रस वास येतो ना खाताना, वशाड वास येतो ना, तो वास येत नाही. तर इथे आता आपण सगळे मसाले टाकून घ्यायचे, जे आपले नॉर्मल आपण यूज करतो जेवणामध्ये तेच, तिखट, गरम मसाला, धने पावडर वगैरे, तिखट, हळद वगैरे सगळे मसाले टाकून घेऊन मग ते मॅरिनेट करून ठेवायचे.
तर इथे मी गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि आपला घरी जो मम्मीने केलेला मसाला आहे तिखट, तर तो तिखट मी 1.5 चमचा घेतला, कारण की तो खूपच तिखट आहे, त्याच्यामुळे उगाच तिखट जास्त होऊ नये म्हणून. मच्छीला थोडं तिखट जरा जास्त लागतं म्हणून थोडं जास्त तुमच्याप्रमाणे तुमच्या अंदाजे घेतलं तरी चालेल. तर इथं आपण मीठ पण टाकून घेऊया चवीनुसार. तर इथे आता सगळं एकजीव करून घेऊयात. जे आपण सगळे मसाले टाकले ते सगळे मच्छीला एकजीव लागले पाहिजे. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये थोडंसं मॅरिनेट करून ठेवायचं, जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित एकजीव सगळ्या पीसला लागले जातील. तर इथे पाहू शकताय तुम्ही, मी व्यवस्थित एकजीव सगळे मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. तर इथे थोडंसं परत मी लिंबू टाकलेला आहे, जो मगजचा आपला राहिलेला तोच लिंबू आहे, कारण की मसाले पण थोडंसं ओलसरने व्यवस्थित लागले जातात. तर इथे मी थोडासा अजून लिंबाचा रस घेते, कारण की मगाशी आपण अर्धा लिंबू घेतलेला, तर आता मी परत थोडा घेते, जेणेकरून एक लिंबू कंप्लीट मच्छीच्या पीसला होऊन जाईल. ते इथे मी मॅरिनेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपला मसाला वाटून घेते. मसाला मगाशीच वाटून झालेलं, पण ती क्लिप मी आता ॲड करते, कारण की जेणेकरून व्यवस्थित एक लाईन सगळे व्हिडिओज होतील म्हणून. तर आता इथे आपला मसाला वाटून घ्यायचा आहे पूर्णपणे. मसाला बारीक वाटून घ्यायचा. खोबरा कच्चा असल्यामुळं जरा जाडसर राहू शकतं, तर जाडसर नाही पाहिजे आपल्याला, बारीकच पाहिजे. तर बाहेर पाहू शकता खूप छान अशी हवा सुटलेली, पाऊस येईल अशी शक्यता आहे. हे बघा झाडं पूर्ण हलतायत, झाडांची पानं, तर खरंच अशी हवा पाहिजे. तर इथे मसाला आपला छान असा बारीक वाटून झालेला आहे. तर इथे म्हणले चला फोडणी देऊन लगेच घेऊया. तर इथे आपण कालवण म्हणजेच रस्सा करून घेऊया मच्छीचा. तर त्यासाठी मी कढीपत्ता आणि जे आपले काही सुके मसाले असतात ना, आणि दालचिनी वगैरे, तर ते टाकले. तर ते फ्राय झाल्याच्यानंतर आपला जो वाटलेला मसाला आहे ना, तो व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचा आहे, कारण की आपण कच्चं सगळं वाटून घेतलेलं होतं, त्यामुळे व्यवस्थित छान असं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे रवा आहे, जो रवा आपल्याला मच्छीला डीप करायचा आहे, त्या रव्याची मी इथे तोपर्यंत तयारी करते. तर इथं जे मगाचे आपले जे मॅक्झिमम सुके मसाले आहेत ना, ते टाकून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मसाला हे आपला जो कालवणाचा मसाला पण छान फ्राय होतो आहे. तर इथे कालवणामध्ये मी तिखट आपले सुके मसाले टाकून घेते, तिखट, हळद, गरम मसाला.
जास्त काही टाकायचं नाही आहे, कारण की आपण जेणेकरून घेतलेलं होतं सर्व. आणि अजून एक गोष्ट माझ्याकडनं स्किप झाली, म्हणजे व्हिडिओ काढायचंच राहिलं खरं तर, कारण की लाईट जात होती म्हणून घाईघाईत केलं. तर आलं लसूणची पेस्ट मी वेगळं वाटून घेतलेली म्हणजे ह्याच्यातच, तर ती टाकलेली आहे. तर ते फक्त क्लिप माझ्याकडनं राहिलं टाकायचं. तर आलं लसूण नक्की आठवणीने घ्या. कंटिन्यू सकाळपासून 2 ते 3 वेळा लाईट गेलेली, तर त्या भीतीने थोडं घाई गडबड झालं. तर आलं लसूण घ्या आठवणीने. तर इथे जे आपलं मसाला वाटलेला ना, तो मिक्सरचा भांडा थोडं मी पाणी टाकून घेतलं, जेणेकरून मसाला अजून व्यवस्थित छानपैकी फ्राय केला जाईल. तर इथे छान फ्राय करून झाल्याच्यानंतर तुम्हाला कलर दिसतंय, कलर चेंज झालेला आहे. व्यवस्थित फ्राय केलं की बिलकुल उग्रस वास येत नाही आहे. तर इथे आपला रवा पण छानपैकी झालेला आहे. तर इथे कालवण तयार झालं की आपण मच्छी पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर इथे जे मच्छीचे जे डोकं असतात ना, ते मी साईडला काढून थोडं आलं लसूण पेस्ट लावून ठेवलेलं, तर ते फक्त रशासाठी ठेवलेलं. तर त्याच्यामध्ये अजून एक पीस म्हटले घ्यावं, फक्त डोकंच आहे, तर म्हणले अजून एक पीस टाकलं तर थोडं टेस्ट येईल, म्हणून जे आपलं मच्छी जी आपण फ्राय केलेली ना, त्यातलं मी एक पीस काढून ठेवलेला बाहेरच. तर हे सगळं व्यवस्थित आता थोडं मसाल्यामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचं आणि मग पाणी टाकून छान उकली येऊन द्यायची. तर तोपर्यंत इथे आता मी मच्छी आपल्या फ्रीजमधनं बाहेर काढलेली आहे. तर इथे म्हणले थोडं अंड्याचा फक्त जो पांढरा गर असतो ना तो टाकायचा, येल्लोवाला नाही टाकायचा बिलकुल पण. पाहू शकताय तुम्ही, मी व्यवस्थित थोडंसं असं होल पाडून फक्त पांढरा गर काढलेला. आता हे सगळं एकजीव लावून घेतलं ना की जेणेकरून रवा व्यवस्थित आपल्या जे फिश आहे ना ते एका एका पीसला व्यवस्थित चारी बाजूने रवा छानपैकी असं डीप लागेल. आणि अंड्याचा पांढरा गर जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा मच्छीला खरंच वेगळी टेस्ट येते जरा. कधी खरंच नक्की ट्राय करून बघा अंड्याचा पांढरा गर. मी ह्याच्या आधी नव्हते टाकत, पण आता मी भरपूरदा ट्राय केलं ना, तर मी मच्छीमध्ये अंड्याचा पांढरा गर नक्की आठवणीने टाकते. व्यवस्थित छान टेस्टला पण होते आणि रवा पण छान व्यवस्थित बसतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, रवा खूप छान असं व्यवस्थित चारी बाजूने बसलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा ते मसाला ना असं निघत नाही, ढासलत नाही. स्पष्ट भाषेत बोलायला गेलं तर ढासलत नाही. तर इथे व्यवस्थित झालेलं आहे रवा लावून. तर आता इथे आपण मच्छी फ्राय करून घेऊया. त्यासाठी आता आपल्याला तवा मी स्वच्छ धुवून घेतला आहे, तर तवा आता गरम करून घेऊया. तवा गरम झाला की तेल टाकलं की तेल गरम झालं की लगेचच मच्छी फ्राय वगैरे फ्रायला ठेवलीच आहे डायरेक्टली.
तर इथे मी थोडं थोडं चमच्याने तेल सोडत होते, कारण की जर तुम्ही तेल सोडलं नाही तर कोरडं होईल आणि मग रवा करपेल. आपला जो वरचा कोरडा रवा आहे ना तो करपण्याची शक्यता असते. म्हणून आपलं काय करायचं, थोडं टेबल असतं ना, टेबल स्पून म्हणजे चमचा असतो ना, चमच्याने कडाने व्यवस्थित थोडं तेल सोडत गेलं ना की छानपैकी मसाला पण करपत नाही रवा. तर इथे आपलं भात लावलेला मी कुकरमध्ये, इथे आपलं कालवणला उकली येते, इथे मच्छी फ्राय होते आणि हे माझं सेटअप आहे. तर हे असं सेटअप तयार करावं लागतं तेव्हा कुठे शूट होतं. तर हे एवढी मेहनत असते. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की या. काय बोलायचं असेल तर कमेंट करून सांगा मला. तर इथे कालवणाला छान अशी उकली आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मच्छीचा कलर पण तुम्ही बघा, आपण कोणताही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाही आहे. आता बाकीचे 3 पीस राहिलेत, जेव्हा आता हे पीस मी काढून घेईल व्यवस्थित फ्राय झाल्यावरती. आणि मी मस्त म्हणजे खुसखुशीत एकदम कुडकुडीत, काय खुसखुशीतच म्हणते मी, छान अशी खुसखुशीत मच्छी करते. कारण की रवा जो आहे, जो आपण अंडा टाकले ना त्याच्यामुळे व्यवस्थित असं एकदम छान कडक मच्छी होते, नाही तर जेणेकरून ते लुसलुशीत झालं की ते रवा पण लगेच निघतो, तर तसं नाही होत. म्हणून अंड्याचा वापर करा, खूप मस्त होते. तर इथे जी आपली फ्राय झालेली मच्छी काढून घेऊया. बाकीचे जे 3 एक पीस राहिले ते पण फ्राय करून घेऊ लगेचच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. प्लीज लाईक करत जा, तुमच्या एका लाईकने व्हिडिओ माझी बूस्ट होते, तर प्लीज लाईक करत जा पहिलं. आणि काही वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे आता मच्छी फ्राय झाली की आपला व्हिडिओ म्हणजे इथेच संपेल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी अजून एकदा मनापासून धन्यवाद बोलते. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी आता पिशवीतनं तेल टाकलं, कारण की आपल्या किटलीत तेल टाकलं मी, तर राहिलेलं तेल मी मच्छीच्या कडाने सोडलं. तर इथे कोथिंबीर टाकून असं व्यवस्थित तसं पाहू शकता तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे आणि व्यवस्थित कालवण शिजलेलं आहे. एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी होईल. मग कमेंट करून तुम्ही सांगाल खरंच ताई खूप छान झालेला म्हणून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.